नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक Sanjay Sarda आपल्या या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. आपल्या आजच्या व्हिडिओचा विषय आहे JEE परीक्षेच्या जात असताना घ्यावयाची दक्षता. मित्रांनो, आपल्याला JEEचे ॲडमिट कार्ड, हॉल तिकीट उपलब्ध झालेले आहेत. अशा प्रकारचं आपलं ॲडमिट कार्ड आहे. याच्यावर इथे प्रोव्हिजनल असं लिहिलेलं आहे. चिंता करायचं कारण नाही, सगळेच ॲडमिट कार्ड हे प्रोव्हिजनल आहेत. जर आपण अर्ज करताना कुठली चूक केली असेल तर आपलं ॲडमिट कार्ड कुठल्याही क्षणी प्रवेशात रद्द होऊ शकते, म्हणून या ॲडमिट कार्डला प्रोव्हिजनल असं म्हटलेलं आहे. या ॲडमिट कार्ड आपल्या इथे ठिकाणी रोल नंबर दिलेला आहे, इथे ॲप्लिकेशन नंबर दिलेला आहे, इथे विद्यार्थ्याचं नाव आहे, या ठिकाणी आपल्या परीक्षेची तारीख दिलेली आहे, कुठली शिफ्ट आहे, कुठला वेळ आहे आणि परीक्षेचं केंद्र कुठले ते दिलेलं आहे. ही सगळी माहिती आपल्या ॲडमिट कार्डात पाहायचं. ॲडमिट कार्ड हे 4 पानावर प्रिंट होणार आहे, त्यातले पहिलं पान आहे. आता या ठिकाणी आपल्याला विद्यार्थ्याला आपला फोटो चिटकवायचा आहे. हा या ठिकाणी फोटो चिटकवायचा. फोटो चिटकवत असताना लक्षात घ्या की हा फोटो आपण वरही चिटकवू शकतो, खाली चिटकवू शकतो. फोटो खालीवर न चिटकवता ह्या बॉक्सच्या खाली आला तर चालेल, वर काही माहिती खाली ब्लँक आहे तुम्ही इथे या ठिकाणी फोटो विद्यार्थ्याचा असेल तो फोटो नाही याचा अर्थ आपला ॲडमिट कार्ड चुकीचं तयार झाला आहे. या ठिकाणी हेतू पुरस्सरपणे विद्यार्थ्याचा फोटो ठेवलेला नाहीये. या ठिकाणी विद्यार्थ्यांनी घरून आपल्या डाव्या हाताचा अंगठा मारून जायचे. डाव्या हाताचा अंगठा स्टॅम्प पॅड घ्यायचा, त्या स्टॅम्प पॅडला शाई लावायची आणि शाई लावून त्या स्टॅम्प पॅडवर अंगठा मारून तो आपल्या या ठिकाणी करायचा. या ठिकाणी आपल्याला सही करायची आहे, ती सही परीक्षा केंद्रात गेल्यावर करायची. परीक्षेला जात असताना आपल्याला सोबत एक ट्रान्सपरंट वॉटर बॉटल घेऊन जायची परवानगी आहे. म्हणजे कुठले कुठले आयटम परीक्षेला घेऊन जाऊ शकतो आपण, याचे उत्तर तुम्हाला सांगेल. आपल्याला परीक्षेला जात असताना एक वॉटर बॉटल घेऊन जायची परवानगी आहे, आपल्याला एक ट्रान्सपरंट बॉल पेन घेऊन जायची परवानगी आहे, आपल्याला ॲडमिट कार्ड घेऊन जायची परवानगी आहे आणि एक ॲडिशनल फोटोग्राफ आपण जो ॲडमिट कार्डवर आहे आपल्या, म्हणजेच सांगायचं तुम्ही असं म्हणेल, या ठिकाणी जो आपला फोटो होता तोच फोटो आपण इथे चिटकवला आणि तोच एक फोटो आपण सोबत घेऊन चाललोय. <clears throat> आपल्या ॲडमिट कार्डवर या ठिकाणी आपलं टाईप ऑफ आयडेंटिटी दिलेलं आहे, आपण काय सबमिट केली. आता या ठिकाणी आधार लिहिल्याचा अर्थ आपण आधार कार्ड आयडेंटिटी म्हणून दिलेला आहे. आपल्याला आधार कार्ड सोबत घेऊन जायचे. आधार कार्डचे शेवटचे 4 डिजिट दिलेले आहे. आपलं आधार कार्ड आहे, त्या आधार कार्डचे शेवटचे 4 डिजिट आहेत हे पाहून आपण त्या ठिकाणी ते ॲडमिट कार्ड घेऊन जायचे. आता ह्याच्यानंतर परीक्षा केंद्रात आपल्याला काय करायचं आहे, काय करायचं नाही ह्याचा विषय करत असताना मी सांगेल तुम्हाला, ॲडमिट कार्डचं हे जे पेज नंबर 4 आहे की ज्याच्यावर declaration for non Aadhaar candidates म्हटलेलं आहे. आपला आयडेंटिटी आधार असल्यामुळे आपल्याला हे भरून घ्यायची गरज नाही, पण तरी आपण हे घेऊन जाऊ भरून. आता या ठिकाणी काय लिहायचं, my name लिहायचं. माय नेम काय आहे तर आपल्या ॲडमिट कार्डवर किंवा आपल्या ॲप्लिकेशनवर जसं आपलं नाव लिहिलेलं आहे, कॅन्डिडेट्स नेम ॲप्लिकेशन जे लिहिलेलं आहे ते लिहायचे. त्याच्यानंतर कॅन्डिडेट्स फादर्स नेम विचारलेलं आहे, जे लिहिले ते लिहायचे. मदर्स नेम विचारलेलं आहे, जे लिहिले ते लिहायचे. ठीक आहे. त्याच्यानंतर I son of father name and mother name, बरोबर आहे. त्याच्यानंतर ॲप्लिकेशन ID लिहायचं आपल्याला आणि रोल नंबर लिहायचा आहे. ह्या दोन गोष्टी कुठे दिलेल्या आहेत तर आपल्या ॲडमिट कार्डवर ॲप्लिकेशन ID, application number या ठिकाणी दिलेला आहे, रोल नंबर या ठिकाणी दिलेला आहे. आपल्याला हे दोन गोष्टी लिहायच्या आहेत. त्याच्यानंतर आपण कुठल्या प्रकारचं गव्हर्नमेंट ID, आधार नसेल तर त्यांनी जो कुठला गव्हर्नमेंट ID घेऊन जातोय, मग ते पासपोर्ट असेल, पॅन कार्ड असेल, <clears throat> driving licence असेल, आपल्या गव्हर्नमेंटचं हे असेल ते घेऊन येतो. तुम्हाला ते यादी दाखवेल आणि त्याचा नंबर काय तो लिहून द्यायचा आहे. काय यादीत आहेत ते सगळे डॉक्युमेंट्स तर आपण प्रश्न केला तर <clears throat> त्यांनी आपल्या ॲडमिट कार्डवर काय काय तुम्ही घेऊन घ्या तर चालते त्याची यादी दिलेली आहे. ठीक आहे. याशिवाय कुठल्याही प्रकारचे आयटम्स आपल्याला परीक्षा केंद्रात घेऊन जायची परवानगी नाही. मला असं वाटतं की आपल्याला काय करायचं ॲडमिट कार्डच्या अनुषंगाने तर दोन गोष्टी. एक, आपलं जे 4 पानाचं ॲडमिट कार्ड आहे, या 4 पानाच्या ॲडमिट कार्डमध्ये या ठिकाणी आपला फोटो आहे, तो फोटो एक सोबत घेऊन जायचा, एक या ठिकाणी चिटकवायचा आहे. पहिली गोष्ट. अंगठा मारायचा दुसरी गोष्ट. या ठिकाणी जे आपलं आयडेंटिटी, फोटो आयडेंटिटी टाईप म्हटलेले, त्या आयडेंटिटी टाईप सोबत घेऊन जायचे. सोबत पाण्याची बॉटल आणि एक पेन घेऊन जायची आहे, ॲडमिट कार्ड घेऊन जायचे आणि एक ॲडिशनल फोटोग्राफ आपल्याला चिटकवायचा. म्हणजे आपल्या 4 गोष्टी सोबत न्यायच्या. आपल्यापैकी ज्या लोकांनी फिजिकल हँडिकॅप या कॅटेगरीचा फॉर्म भरला आहे त्या विद्यार्थ्यांना त्यांचं फिजिकल हँडिकॅपचं सर्टिफिकेट सोबत घेऊन जावं. याच्याशिवाय कुठलीही गोष्ट सोबत न्यायची आपल्याला काही आवश्यकता नाहीये. मला असं वाटतं की या इतक्या सगळ्या गोष्टी जर आपण केल्या तर आपली परीक्षा व्यवस्थितपणे पार पडेल. आपल्या सगळ्यांना मी परीक्षेसाठी शुभेच्छा देतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद.